रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. शरीरावर कोणत्याही भागावर सूज आलेली असेल, कोणताही भाग असू द्या, मग तो हातावरती आलेली सूज असू द्या, पायावरती आलेली सूज असू द्या किंवा सर्व अंगाला कुठेही आलेली सूज असू द्या, या सुजेवरती किंवा गुडघ्याला आलेली सूज असू द्या, हा काढा जर तुम्ही एकत्रित करून घेतला आणि मी सांगतोय ते पुढं जर समजा सुजेवरती तुम्ही सूज त्यांनी शेकली तर 4 ते 5 दिवसात तुमची शरीरावर आलेली सूज पूर्णपणे नाहीशी होईल. तर प्रथम काढा कोणता घ्यायचा ते मी सांगतोय. आडुळशाची पानं माहीत आहेत सर्वांना. आडुळसा ही वनस्पती आहे, लक्षात ठेवा, जी कफावरती वापरली जाते. आडुळशाची 2 पानं आणि गुळवेलाच्या 2 कांड्या छोट्या छोट्या, गुळवेल पावडर वापरली तरी सुद्धा चालतंय, आणि 1 ग्लासभर पाणी हे उकळायला ठेवायचं, चांगलं उकळायला ठेवायचं. उकळत असताना त्याच्यामध्ये थोडंसं आलं आणि काळी मिरी एक चेचून टाकायची, उकळू द्यायचं चांगलं. अर्धाच ग्लास किंवा 1 कप पाणी राहील इथपर्यंत ते उकळू द्यायचं. हे 1 कप किंवा अर्धा कप पाण्यामध्ये अर्धा चमचा मध मिसळायचा आणि तो सकाळी सकाळी अनुशापोटी घ्यायचा. कसलीही अंगावरची तुमच्या सूज असू द्या, ती अंगावरची सूज तुमच्या हळूहळू कमी होते. सूज काही एकदम आलेली नाही, त्याच्यामुळं आज उपाय केला आणि लगेच सूज कमी होईल. मी अगोदरच बोलून गेलो की कायमस्वरूपी जर दुखणं बंद करायचं असेल तर तुम्हाला हा उपाय, म्हणजे सगळेच आयुर्वेदिक उपाय हे मिनिमम 10 ते 15 दिवस करावे लागतात, मग तुम्हाला थोडासा फरक दिसतो. आणि एकदा की फरक दिसायला सुरुवात झाली की पुन्हा मग भरभर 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 महिन्याच्या आत सगळी सूज पूर्णपणे उतरून जाते. आता हे प्यायचं काय ते सांगितलं मी. आता ज्या भागावरती सूज आहे त्या भागावरती लावायचं काय, तो भाग कोणत्या पानाच्या साहाय्याने शेकायचा हे मी पुढं. करंजाची 5 पानं घ्यायची. करंज वनस्पती माहीत आहे सर्वांना, कुठेही भेटते. त्यानंतर निरगुडी ही वनस्पती, तिची एक 10 पानं घ्यायची आणि एरंडाची एक 2 पानं. या पानांना खोबरेल तेल किंवा एरंडीचं तेल मागून पुढून लावायचं. तव्यावर चांगलीपैकी गरम करायची आणि गरम केलेली ही पानं एकत्रित करून अशी ह्याच्यामध्ये कापडामध्ये पुरचुंडी करायची त्याची, म्हणजे गटुळं तयार करायचं गरम त्या ह्याचं. किंवा ती गरम पानं तुम्ही जे आहेत ती गरम पानं तुम्ही पायावरती, हातावरती जिथे सूज आहे त्या सुजीवरती ती गरम पानं अशी बांधून त्याच्या सभोवताली कापड गुंडळलं तर तुम्हाला 90% फरक तुम्हाला पहिल्याच दिवशी दिसून येतो, लक्षात ठेवा. हा शेक जर तुम्ही व्यवस्थितरित्या दिला, एक 10-12 दिवस जर तुम्ही शेक दिला तर शरीरावरील सूज, तुमच्या शरीर जे तुमचं सुजलेलं आहे हे सूज जर तुमची कफ वात याच्यामुळं जर असेल तर ही सूज तुमची पूर्णपणे नाहीशी होते. गुडघ्यावरतीही तुम्ही जर सूज आलेली असेल तर या पानाने, हा अतिशय जुना म्हणजे आमच्या आजोबाच्या काळातला हा उपाय, यांनी जर शेकलं किंवा पाय मुरगळला असेल आणि त्यामुळं पाय सुजला असेल, ती सूज जाण्यासाठी, किंवा हात पिचकला असेल तिथं सूज आलेली असेल, फ्रॅक्चर न होता बरं का, लक्षात ठेवा, तर अशा ठिकाणी ही पानं तेल लावायचं, पाठीमागून पुढून गरम करायची, चांगली गरम करायची. त्या गरम गरम पाण्यात पानं जे आहेत ते पायावरती बांधायची पूर्णपणे, जिथे सूज आहे तिथे ती बांधायची. शक्यतो पायाला सूज येते त्या ठिकाणी बांधून ठेवून तुम्ही झोपी गेला तरी सुद्धा चालतंय, तुमचा ठणका पूर्णपणे बंद होईल, सूज हळूहळू तुमची कमी होईल.
साधे सोपे उपाय मी सांगत असतो. सूज कमी करण्यासाठी आणखीन भरपूर उपाय आहेत माझ्याकडं, परंतु हा साधा सोपा तुम्हाला सर्व मिळणारे, म्हणजे इझिली तुम्हाला अवेलेबल होतील त्या वनस्पती सांगितल्या मी. हा उपाय करा, यांनी जर नाही फरक पडला तर मग तुम्ही कमेंट्समध्ये सांगत चला तुम्हाला व्हिडिओ कशावरती पाहिजे, फरक पडला किंवा नाही, त्या उपायाने फरक पडला नसेल तर तुमचं शरीर कुठल्या उपायासाठी साथ देतंय ह्याच्यावरती अवलंबून आहे. आणखीन एक अतिशय महत्त्वाचा उपयोग सांगतो. ह्याचं पान कोरफड जे आहे, कोरफड ॲलोवेरा, त्याचं पान बरोबर निम्म्यातून असं उभं चिरायचं, तुकडा करायचा त्याचा. जेवढ्या भागावरती सूज आहे तेवढ्या भागासाठी सांगतोय. आणि त्या कोरफडीच्या पानाला कापल्यानंतर आतून गाभ्यावरती हळद लावायचे, गरम करायचं आहे ते कोरफडीचं पान. नीट लक्ष द्या, तव्यावरती गरम करायचं आहे, ती बाजूवर ठेवून, आणि गरम केल्यानंतर ते गरम झालेलं पान सुजेवरती बांधायचं आहे. या उपायाने तुमची कुठल्याही भागाला आलेली सूज ही कमी होईल. कोणतेही उपाय तुम्ही करू शकता. झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. विठ्ठला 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 विठ्ठला.